आव्हाणे ग्रामपंचायत अंतर्गत असलेलं राजारामनगर रस्ते, गटारी, पाणी अशा अनेक समस्यांच्या गर्तेत अडकलेलं. राजारामनगरवासींनी अनेकदा पालकमंत्री Gulabraopatil, आमदार सुरेश भोळे, ग्रामपंचायत सरपंच यांना निवेदन दिले. मात्र राजारामनगरवासींच्या समस्या अजूनही तशाच आहेत. या समस्यांनी ग्रस्त झालेल्या नागरिकांनी आता मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेणार असल्याचे मत तरुण भारतच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केलं आहे.
ह्या वार्डामध्ये रोड गटारी नाही आहे, जवळजवळ 10 वर्षापासून नाही आहे बा. आणि हे राजाराम नगर म्हणजे शहरात नाही, धड खेड्यामध्ये नाही आहे. तर आम्ही करायचं काय लोकांनी बा? समस्या फार, डास मच्छर खूप आहे, लोक आजारी पडतात इकडे, लहान लहान मुलं आजारी पडतात.
ग्रामपंचायतला वारंवार सूचना करूनही आमच्या समस्या इथं सोडवल्या जात नाही आहे. आम्हाला इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, गटारी नाही आहे, रस्ते नाही आहे. पावसाळ्यात इथं आमचे भरपूर हाल होतात. शाळेचे मुलं गुडघ्या एवढे पाणी असतं तेव्हा इथून पाण्यामधून रस्ता क्रॉस करतात. काहींना जाता येत नाही तर आम्ही गाडींवर सोडून देतो त्यांना. आम्ही सरपंच, ग्रामसेवक यांना वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि आम्हाला सांगता तुमचा निधी वगैरे मंजूर झालेला आहे, आम्ही तुरंत काम करू, पण काही कोणी लक्ष देत नाही या ठिकाणी. आम्ही राजू मामा यांनाही स्वतः सांगितलेलं आहे. राजू मामांनी मागच्या वेळेस फक्त आम्हाला मटेरियल वगैरे हे टाकून दिलेलं होतं इथं, त्याने सरपंचांबरोबर सांगून भरपूर इथं नागरिकांचे भरपूर हाल होत आहेत. तसंच प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, नाही तर आम्ही मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकून देऊ इथं.
याबाबत राजारामनगरवासींनी आव्हाणे ग्रामपंचायत सरपंच यांना सांगितले, मात्र त्यांनी आव्हाणे एवढं मोठं गाव सांभाळू की राजारामनगर असे उत्तर दिल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
आम्ही सर्व राजाराम नगरवासी गेल्या 10 वर्षापासून या एरियात राहतोय. ह्या एरियामध्ये गटारींची खूप समस्या आहे. अक्षरशः ड्रेनेजचं पाणी रोडावर सोडण्यात येतं. पायी चालण्यासाठी अनेक असे आजार होतात. मुलांना सकाळी शाळेत जावं लागतं, गुडघ्याभर पाण्यातनं जावं लागतं, भयंकर असे डास होतात. डेंग्यू मलेरिया सारख्या आजारांची समस्या इथे उद्भवलेली आहे. ग्रामपंचायतमध्ये सरपंचाकडे गेलं तर सरपंच म्हणतो, हा मी आव्हाण्यासारखं एवढं मोठं गाव आहे ते सांभाळू का तुमचा एरिया सांभाळू? मग यांनी राजीनामे द्यायचे आणि ग्रामपंचायतीला कुलूप ठोकायचं. यांच्याकडनं जर कामं होत नसणार आणि महानगरपालिकेत गेलं तर ते म्हणता आमची हद्द नाहीये. गुलाब भाऊंकडे गेलं तर गुलाब भाऊ म्हणता ज्याने लेआउट टाकलेले आहेत त्याला तुम्ही सांगा. आता 15-20 वर्षापासूनचे जर प्लॉट घेऊन ठेवलेले, आता तो मालक कुठे सापडणार आहे आम्हाला?
कोणाला शोधायचं आम्ही? यावर आता या समस्येवर तोडगा कोण काढेल हा हे प्रश्नचिन्ह राजाराम नगरवासियांच्या समोर उभं राहिलेलं आहे. तर कृपा करून या समस्येचं लवकरात लवकर निराकरण व्हावं ही आमची सर्व राजाराम नगरवासियांची मागणी आहे. नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. आमच्या समस्या जर मान्य केल्या नाही, मार्गी लागल्या नाही तर सर्व राजाराम नगरवासी हे आंदोलन करतील, ग्रामपंचायतीला कुलूप टोकायला जातील. ते इथे 10-10 वर्षापासून घरपट्ट्या द्यायला आलेले नाही, मागितले नाहीये. घरपट्टी भरायला गेला तर त्यांना डॉक्युमेंट सापडत नाहीत आमचे. काय करायचं मग आम्ही? यांचा हा भोंगळ कारभार उघडकीस आला पाहिजे आणि आम्हाला सगळं राजाराम नगरवासियांना न्याय मिळायला पाहिजे.